नऊ सप्टेंबर आणि अठरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस या दिवशी जे एम एफ सी म्हणजेच न्यायाधीश पदाची पूर्वपरीक्षा या दोन परीक्षा पार पडल्या. त्याचं कट ऑफ जो आहे तो सुद्धा डिक्लेअर झाला. पहिली एक्झाम जी झाली होती त्याचा कट ऑफ पंचावन्न आणि दुसरी एक्झाम जी डिक्लेअर झाली त्याचा कट ऑफ शहात्तर पॉईंट पंचवीस असा डिक्लेअर केला गेला एम पी एस सीकडून. परंतु तब्बल सहा ते आठ महिन्यांचा कालावधी उलटूनसुद्धा त्या संदर्भातील मुख्य परीक्षा जी असते ती अद्याप कंडक्ट केली गेली नाही. तर याच्या कारणमीमांसा देताना एम पी एस सीने काही दिवसांपूर्वी माननीय उच्च न्यायालयामध्ये या संदर्भात काही रीट दाखल आहेत असं सांगितलेलं होतं, त्यामुळे अद्याप त्या एक्झाम्स कंडक्ट केल्या गेले नाहीत. तर हे असं बऱ्याच वेळेला होतं, पूर्वपरीक्षा होते, मुख्य परीक्षेला विलंब होतो किंवा मुख्य परीक्षा होते, मुलाखतीला विलंब होतो, मुलाखत होते, कधीकधी निकाल देण्यासाठी विलंब होतो. तर अशा वेळेला बऱ्याचशा समस्या या विद्यार्थी वर्गाला भेडसावत असतात, बऱ्याचशा अडचणींना तोंड द्यावं लागतं. तर त्या संदर्भात आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्ते, मी आहे सागर आणि आपण पाहतात Law and Lots of More. तर मित्रांनो, या ज्या काही एक्झाम्स होत असतात एम पी एस सीचा, तर याच्या माध्यमातून बरेचशी मुलं, बरेचशा विद्यार्थी वर्ग आपलं नशीब आजमावण्याचा, आपल्या कष्टाला फळ मिळते का हे पाहण्याचा प्रयत्न सातत्याने क करत असलेला आपल्याला पाहायला मिळतो. कुठलीही ॲडव्हर्टाइजमेंट आली तर त्याला हजारोंच्या संख्येनं, लाखोंच्या संख्येनं ही मुलं फॉर्म भरताना आपल्याला दिसतात. आणि ज्या वेळेला काही पद्धतीचे शा शासन निर्णय येतात किंवा कधी संबंधित अधिकारी ची बदल्या होतात किंवा काही माननीय उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयामध्ये काही याचिका दाखल होतात, त्यावेळेला अशा या आणि अशाच बऱ्याचशा कारणामुळं त्या परीक्षांच्या मधला जो अंतराल आहे, परीक्षांच्या मधला जो वेळ आहे तो अनिर्णित असतो किंवा बऱ्याचशा वेळेला तो वेळ आहे तो फार मोठा असतो. तर त्यावेळेला आपल्याला ज्यावेळेला अभ्यासाच्या मध अभ्यास करताना ज्यावेळेला आपल्यासमोर एखादी डेडलाईन असते, एखादी तारीख निश्चित असते, त्यावेळेला आपल्याला त्या अभ्यास करताना जो हुरूप असतो, जो आत्मविश्वास असतो, जी कन्सिस्टन्सी असते ती आपल्याला टिकवून ठेवता येते. परंतु ज्या वेळेला एखादी डेडलाईन नसते, एखादी डेट फिक्स नसते, त्यावेळेला बऱ्याच मुलांचा अभ्यास हा तेवढ्या सातत्यपूर्ण आणि गुणवत्तापूर्ण पद्धतीनं होत नसलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर त्यासाठीच हा व्हिडिओ बनवणं मला महत्त्वाचं वाटलं. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा ज्या काही अभ्यास करताना किंवा हा ज्यावेळेला विलंब होतो त्यावेळेला ज्या अडचणी येतात त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली अडचण जी भेडसावत असेल तर त्यामध्ये अभ्यास करताना विद्यार्थ्यांना सातत्य टिकवता येत नाही. तर मित्रांनो, अभ्यास करताना सातत्य टिकवायचं जर असेल तर आपल्याला स्वतःला काही डेडलाईन देणं गरजेचं असतं. कारण का तर जर आपण अव्याहतपणे अभ्यास करत असेल तर आपल्याला त्या अभ्यासाचं दिशा आणि दशा ह्या दोन्ही गोष्टी वेळोवेळी तपासाव्या लागतात.
कारण बऱ्याच वेळा असं होतं की एखाद्याला विचारलं की किती तास अभ्यास होतो दिवसाचा, तर बऱ्याच वेळेला त्याचं उत्तर बारा तास, चौदा तास, सोळा तास असं होतं. परंतु त्याच्यामध्ये बराचसा वेळ हा मोबाईल पाहण्यात, बराचसा वेळ फोनवर बोलण्यात किंवा काही यूट्यूबवर व्हिडिओज पाहण्यात किंवा अन्य ठिकाणी काहीतरी चर्चा करण्यात किंवा जेवणात किंवा अन्य बऱ्याचशा गोष्टी असतात, त्यामध्ये वेळ जातो. आणि तो विद्यार्थी जो असतो त्याच्याकडून अभ्यास हा ॲक्च्युअलमध्ये चार पाच सहा तास एवढाच अभ्यास केला जातो. तर आपल्याला इथं क्वांटिटी महत्त्वाची नाही आहे, तर क्वालिटी महत्त्वाची आहे. याच्या संदर्भात एक मी नेहमी गोष्ट सांगतो, ती इथं सांगू इच्छितो. तर एक वखार होती, वखारीमध्ये लाकूड तोडण्याचं काम एक मजूर करायचा. गेली कित्येक वर्ष तो त्याच्या मालकाची इमानीदारी सेवा करत होता. गेले कित्येक वर्ष तो त्या वखारीमध्ये प्रामाणिकपणे काम करत होता. तर त्याच्या कामानिमित्त त्याला कामासाठी त्याला जवळजवळ पाच सहा हजार रुपये जे काही महिन्याचा पगार असतो तो पाच ते सहा हजार रुपये त्याचा मालक हा महिन्याला पगार द्यायचा. बरीच वर्ष निघून जातात. तर त्यानंतर दुसरा एक कामगार त्याच वखारीमध्ये त्या कामगारासोबतच काम करायला सुरुवात करतो. सुरुवात केल्यानंतर काही महिन्यातच त्याचा मालक जो आहे तो पहिल्या कामगारापेक्षा त्याचा पगार दुप्पट करतो. नवीन आलेला जो कामगार असतो त्याचा पगार हा दुप्पट करतो. तर काही दिवस जातात, पहिल्या कामगाराला बराचसा फ्रस्ट्रेशन येतं, उदास होत होतो की बाबा मी एवढी वर्ष एकदम ऑनेस्टली काम करत आहे आणि याच्यामध्ये हा काही महिन्यापूर्वी दुसरा आला सहकारी माझा आणि त्याला अगदी पगार दुप्पट माझ्यापेक्षा, तर हे का आणि कशासाठी हा अन्याय? तर तो काही दिवस थांबतो आणि मग मालकाला विचारतोच एके दिवस, त्याला राहवत नाही आणि की बाबा असं का, हा भेदभाव का, मला मी इतके वर्ष चांगलं काम करत आहे. तर मालक म्हणतो ठीक आहे, तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर उद्याच्याला मिळेल, तू उद्याच्याला काहीसुद्धा काम करू नको, फक्त तू वखारीमध्ये ये आणि त्याच्याकडे फक्त तो कसं काम करतोय काय करतोय हे पाह आणि पाहिल्यानंतर तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर आपोआप मिळेल. ठीक आहे म्हणतो. दुसऱ्या दिवशी येतो, पाहतो, दिवसभर त्याचं ऑब्झर्वेशन करतो. तर त्यामध्ये तो दुसरा जो कामगार असतो तो त्याच्या कामाचं स्वरूप जे आहे ते एक तास काम करायचं, पाच मिनटं विश्रांती घ्यायची, आपल्या कुऱ्हाडीला धार लावायची आणि पुन्हा कामाला सुरुवात करायची. पुन्हा एक तास काम करायचं, आपल्या कुऱ्हाडीला धार लावायची, विश्रांती घ्यायची पाच मिनटं आणि पुन्हा कामाला सुरुवात करायची. पुन्हा तसंच हेच रुटीन तो दिवसभर फॉलो करायचा. ठीक आहे. आणि त्याच वेळेला तो पहिला कामगार जो आहे तो सकाळी सुरुवात करायचा, दुपारी थोडंसं एक पाच दहा मिनटं चहा घेण्यासाठी किंवा काहीतरी रिफ्रेशमेंटसाठी थांबायचा आणि त्यानंतर पुन्हा काम करायचा. तर त्याच्या दिवसभरातल्या कुठल्याही ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्या कुऱ्हाडीला धार कमी होते किंवा नाही, किंवा आपण विश्रांती घेतलं पाहिजे, ह्या गोष्टींचा अंतर्भाव असलेला त्या त्याचा त्याला दिसून येतो की बाबा आपण चुकतोय आणि त्यामुळं त्याची जेवढी लाकडं तोडणं व्हायची त्याच्यापेक्षा दुप्पट लाकडं ही नवीन आलेल्या कामगाराची व्हायची. त्यामुळंच मालकानं आपला पगार आप आपल्या पगारापेक्षा दुप्पट पगार नवीन व्यक्तीला दिलेला आहे ही त्याला जाणीव होते.
तर मित्रांनो, नेमकी हीच गोष्ट आपल्या अभ्यासाच्या बाबतीत लागू होते. तुम्ही किती वेळ अभ्यास करताय, किती वेळ तुमच्या हातात पुस्तक आहे, यापेक्षा तुम्ही त्या गोष्टी, त्या नोट्स, ते पुस्तक जे काय आहे तुमच्यासमोर, त्या गोष्टी तुम्ही किती प्रामाणिकपणे आणि किती मन लावून करताय, या गोष्टी फार म्हणजे फार जास्त महत्त्वाच्या असतात यामध्ये. कारण की आपली अभ्यासाची जर दिशा चुकली तर तुम्ही कितीही तास अभ्यास केला तर त्यातून ते आउटपुट जे तुम्हाला हवं आहे ते मिळत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या स्वतःचं जजमेंट जे आहे ते स्वतः लावा आणि त्या हिशोबानं आपल्या अभ्यासामध्ये सातत्य ठेवा. दुसरी गोष्ट, आता गेली सहा ते आठ महिन्यांपासून बरीचशी मुलं मेन्सची वाट बघतायत. काही जणांचा अभ्यास झाला असं म्हणतात, काही बरेच जणांचा अभ्यास या प्रोलॉंग झालेल्या शेड्यूलमुळे झाला नाही असंही म्हणतात. तर या वेळेला तुम्हाला दिवसात आठ दहा तास अभ्यास करायला शक्य होत नसेल तर त्यावेळेला तुम्ही दिवसाचं अगदी दोन तीन तास तरी किमान किमान म्हणतोय मी, किमान अभ्यास कराच. कारण की अभ्यासाचं जे माइंड असतं, स्टडियस माइंड जे आहे, अभ्यासू जे मन आहे, ते आपलं कुठं ना कुठं ब्रेक नाही झालं पाहिजे. ठीक आहे, तुम्ही दहा दिवस गॅप घ्याल की एक्झामची डेट डिक्लेअर होत नाही आहे, चला कोर्ट जॉईन करूया किंवा बाहेर काहीतरी फिरून येऊया, तर त्यावेळेला त्या दहा दिवसांमध्ये आपल्या माइंड रिफ्रेशमेंटसाठी आपण जातो, परंतु ते अभ्यासू जे मन आहे ते कुठं ना कुठं विचलित होतं. त्यामुळे अभ्यासाची लिंक तुम्ही कुठेही असा पण दोन ते तीन तास मिनिमम तुम्ही रोज आपलं जे रेग्युलर स्टडी आहे ते आवश्यक करा. म्हणजे त्यामुळं तुमचं जे माइंड आहे ते माइंड तुमचं कुठं ना कुठं डायव्हर्ट होणार नाही आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, यामध्ये आपल्याला पुढची जर समस्या म्हटलं तर आपल्याला शारीरिक किंवा मानसिक ताण यामध्ये जाणवतो. कारण स्पर्धा परीक्षा आपण म्हणतो, कारण स्पर्धा परीक्षेमध्ये सगळ्याच गोष्टी या तपासल्या जातात. मग त्या विद्यार्थ्याची मानसिक कौश मानसिक क्षमता किती आहे, मानसिक स्थैर्य किती आहे, त्याच्यामध्ये पेशन्स किती आहेत, तो फिजिकली किती फिट आहे, किती वेळ किती तास एका जागेला बसू शकतो आणि तो की कशा पद्धतीनं त्या सिच्युएशनला टॅकल करू शकतो. हीच परीक्षा आपली सर्व्हिसला लागल्यानंतरसुद्धा घेतली जाते इनडायरेक्टली आणि डायरेक्टली आपली अभ्यास करतानासुद्धा घेतली जाते. तर मित्रांनो, या गोष्टींसाठी सुद्धा बऱ्याचशा आपल्याला माइंड रिफ्रेश करणाऱ्या गोष्टी, मग अभ्यासा दोन विषयांच्यामध्ये एका दिवशी दोन ते तीन विषय घेणं असेल किंवा म्हणतात अभ्यासामध्ये बदल हीच विश्रांती असं काही जण म्हणतात, तर हे योग्य आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला ब्रेक घ्यायचा आहे किंवा आपल्याला स्वतःला काहीतरी बक्षीस द्यायचं आहे, आपण काहीतरी चांगलं केलं आहे, आज दहा तास आपला प्रामाणिक अभ्यास झालेला आहे, आपल्या शेड्यूलप्रमाणे आपण केले, तर स्वतःला काहीतरी बक्षीस, मग ते काहीही असू शकतं, छोटासा एखादा पेन असेल, स्वतःला काहीतरी आवडणारं गाणं ऐकणं असेल किंवा व्हॉटेवर, एखादं छानसं स्वतःला बक्षीस देणं असेल. या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुम्ही मेंटली फ्रेश राहता. फिजिकली फ्रेश राहण्यासाठी मग बरेच जण योगा, प्राणायाम किंवा व्यायाम किंवा जॉगिंग अशा वेगवेगळ्या गोष्टी किंवा म्युझिक ऐकणं, डान्स करणं, पोहायला जाणं, अशा वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये केल्या जाऊ शकतात. यामुळे आपला शारीरिक आणि मानसिक ताण जो आहे आपल्यावरती येणारा हा कुठं ना कुठं त्याच्या थोडासा बाजूला सारला जातो आणि त्यामुळं आपल्याला छान वाटतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपण एखाद्या मित्राला किंवा एखाद्या मैत्रिणीला फोन करतो आणि त्या तो म्हणतो की बाबा माझा अभ्यास झाला आहे, बऱ्यापैकी झाला आहे, माझा आता हे विषय झालेत, फक्त थोडंसंच राहिलं. त्यावेळेला आपल्याला वाटतं की कुठं ना कुठं आपलं काहीतरी कमी पडतं आहे का काय, ह्याचा अभ्यास झाला आहे आणि आपला होत नाही आहे. तर त्यावेळेला शक्यतो फोन कॉल्स अवॉइड करा आणि फोन कॉल्स झाले तरी अभ्यास किती झाला आहे किंवा काय झाला आहे ह्याच्यापेक्षा आपण किती पाण्यात आहे हे पाहणं जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं. ज्यावेळेला आपण काहीतरी उंच भरारी मारण्याचं स्वप्न बघतो त्यावेळेला छोट्या छोट्या गोष्टींच्याकडे लक्ष देणं हे आपण टाळलं पाहिजे. म्हणतात ना, काहीतरी गरुडासारखं उंच उडायचं असेल तर बदकांसोबत बगळ्यांसोबत पोहण्यास पोहण्यामध्ये वेळ वाया घालवू नये असं म्हणतात. त्यामुळं मित्रांनो आपला आत्मविश्वास जो आहे छोट्या छोट्या गोष्टींनी कधीही तुटून दिला नाही पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी मग पॉझिटिव्ह विचार ऐकणं, आपण एखाद्या श्रद्धास्थान जे आहे आपलं व्यक्ती असो, एखाद्या आपण ज्या काही श्रद्धास्थानाला देवाला मानता ते ते असो किंवा आपले आईवडील असतात, मोठे वडीलधारी असतात, एखादं व्यक्तिमत्व असतं, तर यांना आपण कुठं ना कुठं डेडिकेट जर झालो तर त्यावेळेला आपल्या अभ्यासामध्ये सातत्य टिकवण्याला आणि आपला आत्मविश्वास कंटिन्यू ठेवण्यासाठी आपल्याला नक्कीच कुठेतरी मदत होते. ते म्हणतात की बाबा तेरी दहलीज पर आने से पहले मैं बड़ा कमज़ोर था, तेरी दहलीज पर आने से मैं बड़ा कमज़ोर था, तेरे दर को छूने छूने से मैं कुछ और था, असं म्हणतात की असं काही ते आपल्याला एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी कुठून ना कुठून मिळत असते. फक्त गरज असते ते आपल्या श्रद्धेची, आपल्या निष्ठेची आणि आपल्या सातत्याची. ठीक आहे मित्रांनो, दुसरी गोष्ट इथं मला एक सांगायची आहे की बरेच मुलं, मी आता बरेचशा विद्यार्थ्यांशी टचमध्ये असतो, तर बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की माझा अभ्यास झालेला आहे, माझं पूर्णपणे पूर्व प झाल्यापासून मी सातत्यानं अभ्यासात आहे आणि मुख्यचा पूर्ण अभ्यास झाला. परंतु तो अभ्यास झालेला असताना तर आपण सराव त्या संदर्भात काही करत आहे का? आपल्या एक्झाम प्रिव्हियस क्वेश्चन पेपर जे आहे त्या पद्धतीनं आपण काही क्वेश्चन पेपर सोडवतोय का? मग क्वेश्चन पेपर सोडवतोय तर ते आपण कुणाकडून तपासून घेतोय का? एखाद्या तज्ज्ञ व्यक्तीचं मार्गदर्शन त्याच्यावरती घेतोय का? हे गोष्टी आपण जज करायला पाहिजेत. त्याच्यामध्ये काही सजेशन्स जर आल्या किंवा आपल्याला काहीतरी जाणवल्या तर त्याच्यामध्ये आपल्याला त्या करेक्शन्स दुरुस्त करता येत आहेत का? आपल्याला टाईम मॅनेजमेंट बरोबर जमतं आहे का? फॉर एक्झाम्पल शंभर मार्क्सचा पेपर आहे आणि तीन तास वेळ आहे, तर एका तासाला आपला तेहतीस चौतीस मार्क्सचा पेपर सोडवून होतोय का, हे आपण चेक केलं आहे का? ह्या गोष्टी आपल्याला कुठं ना कुठं बघण्याचं बघणं गरजेचं आहे. जर एका तासासाठी तीन तेहतीस मार्क्स असतील तर अर्ध्या तासामध्ये आपला पंधरा ते अठरा मार्क्सचा पेपर सोडवून होतोय का, ह्या गोष्टी आपण तपासल्या पाहिजेत. पंधरा मिनिटामध्ये तो रेशो आपला बसतोय का, ह्या गोष्टी तपासल्या पाहिजेत. जर आपला अभ्यास झाला असेल तर त्याच्यामध्ये प्रिव्हियस क्वेश्चन पेपर सोडवण्यासारखं अतिशय स्किलफुल काम दुसरं कोणतंच असू शकत नाही असं माझं स्पष्ट मत आहे. ठीक आहे मित्रांनो, तर पुढं येणाऱ्या काळामध्ये जे एम एफ सीची एक्झाम लवकरात लवकर होईलच अशी आशा आहे. अगदी जुलै किंवा जुलै एंडपर्यंत होणं, एक्झाम होणं असं अपेक्षित आहे. होपफुली आपण बघूया. परंतु माझं एक सांगणं असं आहे की आपल्या अभ्यासामध्ये आपण सातत्य ठेवणं एक गरजेचं आहे. जाता जाता एक छोटीशी एक सर्वे झालेला होता, तो फक्त मी आपल्याशी शेअर करतो आणि आपली रजा घेतो. तर सर्वे असा झालेला होता, जंगलातील माकडांच्या वरती हा सर्वे शास्त्रज्ञांनी केलेला होता. तर एक माकड एखाद्या एका शब्दाचं एका शब्दामध्ये आवाज जे काढतं, ठीक आहे, तर तो जो शब्द उच्चारतं त्याच्यामध्ये त्याचं संपूर्ण वाक्य सामावलेलं असतं. ठीक आहे, की बाबा वाघ आला, एक आवाज होतो आणि सगळी माकडं झाडाची वर जातात. ठीक आहे, पुन्हा शास्त्रज्ञ बघत असतात कुतूहलानं सगळे, दुसरा आवाज होतो फक्त, त्याच्यामध्ये वाघ गेलेला आहे, शेर गया आहे, सगळी माकडं खाली येतात. तर तोच आवाज रेकॉर्ड केला जातो. तोच आवाज रेकॉर्ड करून दुसऱ्या ठिकाणी शास्त्रज्ञ जातात, त्याच ठिकाणी माकडांच्यावरती तोच प्रयोग केला जातो. तर एक आवाज प्ले करतात, सगळी माकडं झाडाची वर जातात आणि मग एकमेक एकमेकांच्याकडे बघायला लागतात की कुणी आवाज काढला. पुन्हा दुसरा आवाज प्ले करतात, पुन्हा मग सगळी माकडं खाली येतात. तर हा जो सिनेरिओ आहे तो आपल्या बाबतीत झाला पाहिजे. ठीक आहे, याचा मतितार्थ असा की जर आपण एक्सपर्ट ओपिनियन इव्हिडन्समधली एखादी कन्सेप्ट घेतली, फॉर एक्झाम्पल एक्सपर्ट ओपिनियन, तर आपल्याला त्याच्यामध्ये forty five to fifty one आपल्याला ते मुखोद्गत असलं पाहिजे. एका शब्दामध्ये एक्सपर्ट ओपिनियन म्हटलं की पंचेचाळीस काय, पंचेचाळीस एक आहे, शेहेचाळीस काय, तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या पटकन आपल्याला जनरल एक्सेप्शन्स आपल्याला ninety six to one nought six जन प्रायव्हेट डिफेन्स आहे, seventy six to one nought six I P सीचा जो आहे तो जनरल एक्सेप्शन आहे. तर ह्यातल्या गोष्टी ज्या आहेत त्या पटपट पट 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 आपल्या डोळ्यासमोर अगदी डोळे झाकले की त्यानंतर आपल्याला त्या गोष्टींचं मनन आपल्याला हे करता आलं पाहिजे. या गोष्टी करा, क्वेश्चन पेपर सोडवा आणि जो काही सांगितला मगाशी मी उपाय की बाबा आपल्याला दिवसभर शक्य होत नसेल अभ्यास करणं, काही जणांना आर्थिक अडचणी असतात, जॉब करत काही जण करत असतात, कोर्टामध्ये जाऊन काही वकील ह्या एक्झाम्स ॲपियर होत असतात, काही जणांना गावाकडे जाऊन किंवा काही जणांना पुणे मुंबईला जाणं शक्य होत नाही आहे, गावाकडे राहून अभ्यास करत असतात, त्यावेळेला प्रत्येक वेळेला काही ते कामं असतात. तर अशा वेळेला आपल्या अभ्यासाचा जो फ्लो आहे तो तुटून न देता दिवसाचे कमीत कमी दोन तास, तीन तास, चार तास एवढा तर ॲटलिस्ट आपण अभ्यास करायला हवा असं माझं मत आहे. मित्रांनो, पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.